Hello friends, Neelu's instant delight चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला अगदी एक आगळी वेगळी दह्याची डिश दाखवणार आहे जी आपण भाताबरोबर एकदम मस्त एन्जॉय करू शकतो. ही डिश स्पेशल स्पेशली जेव्हा आपल्याला ऑफिसमधून यायला खूप उशीर वगैरे होतो व आपल्याकडे आमटी वगैरे करायला वेळ नसतो तेव्हा हे आपल्या घरी दही हे इझिली अवेलेबल असतं व दह्याचा हा प्रकार पाच मिनिटात रेडी होण्यासारखा आहे. नेपाळात या डिशला chukauni असं म्हणतात. चला तर मग ह्याला लागणारं साहित्य बघूया. ह्याकरता स्पेशली कुकिंगची काही गरज नाही आहे, अगदी पाच मिनिटात होण्यासारखी ही रेसिपी आहे. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी घेतलंय साधारण एक बाउल दही, मीठ, आमचूर पावडर, मिरची पावडर, हळद, मोहरी, जिरं, कसुरी मेथी. इथे मी बटाटा उकडून घेतलाय, साधारण दोन बटाटे उकडून घेऊन त्याचे मी छोटे छोटे पीसेस केलेले आहेत व इथे थोडा कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे. आता आपण ह्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे एका बाउलमध्ये मी आता हे जे दही घेतलंय ते घालून घेणार आहे. त्यात आमचूर पावडर, मिरची पावडर व मीठ घालणार आहे. हे सगळं आपण चांगलं एकजीव करूया. त्यात आपण हा उभा चिरलेला कांदा व हे बटाट्याचे तुकडे तेही घालणार आहोत व हे सगळं आता छान मिक्स करूया. इथे मी अगदी थिक दही घेतलेलं आहे, तुम्हाला पाहिजे तर थोडंसं पाणी ॲड करून ते तुम्ही थोडं पातळही करू शकता. ह्यावर आपण आता तडका घालणार आहोत. त्याकरता मी इथे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यात मी आता मोहरी व एक चमचा जिरा घा जिरं घालते व त्यावर आता थोडी हळद व थोडी मिरची पावडर घालणार आहे व शेवटी त्यात आता कसुरी मेथी घालूया.
व आता हा तडका आपण या मिश्रणात ॲड करूया. व आता हे छान आता एकजीव करूया. आपली ही chukauni आता रेडी झालेली आहे. ही डिश अगदी पाच मिनिटात होण्यासारखी आहे, त्यामुळे ही बनवायला अजिबात वेळ लागत नाही. ही आपण आता भाताबरोबर सर्व करूया. आपण आता ही आपली chukauni गरमागरम भाताबरोबर छान सर्व करणार आहोत. ही डिश इतकी सुंदर लागते की ह्याबरोबर आपल्याला कोणत्याही भाजीचीही आवश्यकता नाही आहे. फक्त भाताबरोबर ही chukauni खाल्ली तर अगदी अप्रतिम लागतं. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्कीच ही रेसिपी ट्राय करून बघा व तुम्हाला आवडली तर मला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.